अंत वीरवर्मा त्या प्रती बोलत, श्रीकृष्णा तू रक्षी पार्थ पाहे प्रताप माझाता.
अहो, ज्या वेळेस युद्ध चालू झालं त्यावेळेस स्वतः अर्जुनाच्या रथावर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचं सारथ्य करू लागलेले आणि इकडून वीरवर्मा युद्धासाठी समोर आमना सामने आले. ज्यावेळेस युद्धासाठी आमना सामने वीरवर्मा आला त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाला तो मोठ्यानं गरजून बोलू लागला की हे देवाधिदेवा कृष्णा, आता तू या अर्जुनाचं सा सारथ्य करायला लागलास, मी युद्ध करायला आलोय, तू आता अर्जुनाचं रक्षण कर, असा तो वीरवर्मा भगवंताला बोलू लागलेला आहे.
साठ बाण घालून विकळ केला वीर अर्जुन, पाच बाणी संपूर्ण पंचशर जन कविंदिला.
अहो, ज्या वेळेस वीरवर्म्यानं अर्जुन भगवंताला सांगितलं अर्जुनाचं रक्षण कर, गपचिप सुद्धा नाही त्यानं युद्ध केलं. भगवंताला सांगितलं आणि त्याला सांगून लगेच आपल्या धनुष्यावर साठ बाणं लावले आणि साठ बाणं मा अर्जुनाला मारले की त्या साठ बाणांना अर्जुन विकळ पळ होऊन पडला. तर भगवंताला सात बाणं काढले, सात बाणांनी आपल्या धनुष्यावर पाच बाणं लावले आणि पाच बाणं लावून त्यांनी भगवान श्रीकृष्णालाही मारलेले.
सावध होऊन पार्थ त्यावरी बाणजाळ घालीत, मग म्हणे रमानाथ पार्था वीर नाटोपे हा.
अहो, ते अर्जुनाला साठ बाणं मारले, मूर्छना आली, अर्जुनानं ती मूर्छना सावरली आणि लगेच त्या वीरवर्म्यावर असा बाण काढले आणि बाण मारले. पण बाण मारल्यावर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणले, अर्जुना आता इथं काय हा वीरवर्मा साधारण योद्धा नाही, या वीरवर्म्याबरोबर युद्ध करून आपण काय जिंकणार नाहीत, असा असणारा हा पुण्यपरायण वीर आहे, असं भगवान श्रीकृष्ण त्या वीरवर्म्याची शत्रूची वाहवा करून अर्जुनाला सांगू लागलेले.
त्वा मारिले कर्ण जयद्रथ तैसे नवे हे येत, राजे सर्व केले मूर्छित साह्य तुझाले जे.
आहे अर्जुना, अरे ह्या असणारा वीरवर्मानं ह्यानं भरपूर तप केलंय, भरपूर पुण्य पुण्यपरायण आहे, त्यानं आपल्याबरोबर जे काही राजे मदत करण्यासाठी आलेत, आपल्याला सहकार्य करण्यासाठी आलेत, बघ त्या सर्व राजांना पराजित केलंय.
प्रत्येकाला मूर्छित केलंय, सर्वांना मूर्छित करून तो वीरवर्मा आता आपल्याबरोबर युद्ध करण्यासाठी आला अर्जुना, असं भगवान श्रीकृष्ण त्या वीरवर्म्याच्या प्रोढीचं किंवा त्याच्या शक्तीचं वर्णन करून अर्जुनाला सांगू लागलेले.
तरी हनुमंता याचा रथ बांधावा, नेऊनी समुद्रात टाकावा. वायुसूत म्हणे केशवा, आशकवन नव्हे हे.
अहो ज्या वेळेस भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं, अर्जुना हा वीरवर्मा काही साधारण योद्धा नाही, ह्याच्याबरोबर युद्ध करून आपण काही इथं विजय मिळवू शकत नाही, आपण हतबल आहेत, हे भगवान श्रीकृष्णानं जाणलं. आणि पुन्हा भगवान श्रीकृष्णानं स्वतः हनुमंताला विनंती केली, हनुमंता आता याच्या पुढं काय आमचं चालत नाही, तुम्ही काय करा आता, तुम्ही यालाच्या शेपटामध्ये रथ बांधा आणि शेपटामध्ये रथ बांधून ह्याला कुठंतरी नेऊन याचा रथ टाका, समुद्रात टाका.
समुद्र समुद्र
असं म्हणल्यावर हनुमंतराया म्हणले, देवा इथं काय म्हणले, ही लंकान अशोकनगर अशोकवन आणि ते नाही म्हणले, हे लय पुण्यपरायण आहे, त्या अशोकवनामधला राजा पापिष्ट होता म्हणून तिथं माझं बळ चाललं, पण आता हा असणारा भक्त शिरोमणी आणि ह्याच्या पुढं माझं बळ चालणार नाही देवा, असे हनुमंतराया भगवंताला बोलू लागलेले.
हा.
महाराज हा विष्णू भक्त, तव सामर्थ्येच बलवंत. मग वीर वीरवर्म्याचा रथ अंजनी पुत्रे उचलिला.
अहो त्यावेळेस हनुमंतराया म्हणले, भगवंता हा असणारा खरा विष्णू भगवंताचा नंबर एकचा भक्त आहे आणि त्या विष्णू भगवंताच्या भक्तापुढं माझं काही चालणार नाही, पण तुमच्या कृपा आशीर्वादानं म्हणले प्रयत्न करून बघतो. मग हनुमंतरायानं आपल्या शेपटीला आज्ञा दिली, त्या वीरवर्म्याचा रथ बांधला आणि बांधून तो रथ उचलू लागलेले.
अंजनी पुत्रानं उचलला बरं का
हम्म, हम्म, हम्म. हो ना, हनुमंतानच बांधलाय.
हा. वीरवर्म्याने पार्थ स्वयंदन एक हस्ते घेतला उचलून, आला चक्रायसा भोंडून समुद्रावरी पातरे.
अहो त्या हनुमंतरायानं शेपटामध्ये त्या वीरवर्म्याचा रथ बांधला, पण कर्मधर्म संयोगानं हा हनुमंतापेक्षाही तो वीरवर्मा शूरवीर होता. त्यानं एका हातानं अर्जुनाचा रथ तसाच उचलला मग वीरवर्म्याची किती शक्ती बघा.
शाबास.
ज्या रथावर स्वतः भगवान विष्णू आणि भगवान महादेवाचा अवतार असलेले हनुमंतरायात, त्या हनुमंतासहित भगवंतासहित त्या वीरवर्म्यानेही ते हनुमंत अर्जुनाचा रथ उचलला आणि समुद्रावरती दोघं बी रथ घेऊन आले. तर कोण कुणाचा टाकीतो आणि कोण कुणाचा झेलतो असे असणारं निम निकराचं युद्ध त्या ठिकाणी चालू झालेलं आहे.
वीरवर्मा म्हणे हनुमंता तू मज टाकीशी जेथे आता, पार्थ आणि कृष्णनाथा यासही तेथेच बुडवीन मी.
आणि पुन्हा वीरवर्म्यानं मोठ्यानं गर्जना केली आणि हनुमंताला म्हणू लागलेत की हे हनुमंता, आता तू माझा रथ कुठं बी नेऊन टाक, जिथं तू माझा नेऊन रथ टाकशील माझा रथ तुझ्या शेपटात बांधलेला आहे आणि तुझा असणारा रथ भगवंता भगवानासहित अर्जुनासहित तो रथ माझ्या हातात आहे. मग तू जिथं माझा रथ टाकशील तिथंच मी ह्यांचा रथ टाकणार आहे, मग तू कुठं बी घेऊन चल, असा असणारा तो वीरवर्मा गरजून हनुमंताला सांगू लागलेला आहे.
एका हाते धरिला रथ, एका हस्ते ताडिला हनुमंत, वायसोत लता प्रहार देत, परी तो कदा न सोडी.
अहो बघा काय कमाल आहे, त्या वीरवर्म्याचा रथ हनुमंताच्या शेपटात, हनु आणि त्या वीरवर्म्याच्या हातामध्ये अर्जुनाचा रथ, आणि तरी अर्जुनानं हनुमंतानं त्या वीर वर्म्याला एक लात मारली. वीर मार वर्मा ही काय डळमळला नाही, त्यानंही त्या रथातून तशीच हनुमंताला एक लात मारलेली.
वीरवर्म्याचे हृदयी कृष्णे लात दिदली ते समयी, मग अवघेची पडले मही, युद्ध ते तेही करीतो.
अहो ज्या वेळेस हनुमंताला लात मारली, आपल्या भक्ताला लात मारली, हे भगवंताला सहन झालं नाही. अहो भगवान श्रीकृष्णानंही अशी एक लात त्या वीरवर्म्याला मारली की सगळे दू वीरवर्म्याला लात मारली की वीरवर्मा ही खाली जमिनीवर कोसळला, त्याच्याबरोबर अर्जुनाचा रथही कोसळला आणि वीरवर्म्याचा बी रथ कोसळला. असे जमिनीवर खाली आले आणि जमिनीवर खाली आल्याच्या नंतर आपण आपल्या रथावर बसून पुन्हा युद्ध करू लागलेले.
श्रीराम म्हणे अर्जुना हा वीर कदा टोपेना, येते कोणाचे बळ चालेना, सहस्र वर्षे भिडता.
अहो जमिनीवर आले आणि जमिनीवर आल्यावर पुन्हा सावध होऊन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणू लागलेत की अर्जुना, हा वीरवर्मा सर्व भक्तामध्ये श्रेष्ठ असा आहे, पुण्यपरायण आहे. या वीरवर्म्याबरोबर आपण हजारो वर्ष जरी युद्ध केलं तरी हा वीरवर्मा आपल्याला काय आटोपणार नाही. असं असणारं पुन्हा त्या वीरवर्म्याची प्रशंसा करून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगू लागलेले.
कृष्ण म्हणे रे वीरवर्म्या, तुआ केली आजी युद्धाची सीमा, तुझ देखून मज प्रेमा उचंबळत भेटवाया.
असं ज्यावेळेस भगवंतानं जाणलं की हा वीरवर्मा काही आता युद्ध करून आपल्याला जिंकता येणार नाही, मग भगवंतानं आपल्या मायेनं किंवा आपल्या वात्सल्यानं वीरवर्माला म्हणले, हे वीरवर्मा, अरे बघ, आतापर्यंत कितीतरी युद्ध आले आणि गेले, पण तुझ्या तुझं युद्ध जे काही निकराचं युद्ध केलंस, तू युद्ध केलेलं बघून मी तुझ्यावर प्रसन्न झालो. मला तुला मा तुझ्या तुझ्याविषयी माझ्या मनामध्ये प्रेम उत्पन्न झालंय, असं भगवान श्रीकृष्ण त्या वीरवर्म्याला बोलू लागलेले.
आयसे ऐकता वचन वीरवर्मा घाली लोटांगण, कृष्णार्जुनी प्रीती करोन भेटला तो रणपंडित.
अहो इतका असणारा तो रणपंडित असलेला वीरवर्मा, भगवंतानं त्या वीरवर्म्याची प्रशंसा केली आणि भगवंत म्हणले मी तुला भेटण्यासाठी इच्छुक आहे, प्रशंसा केली, तुझ्यासारखा वीर कुणी भेटला नाही, मी तुला युद्ध बघून मी तुझ्यावर प्रसन्न झालो म्हणले की तो असणारा वीरवर्मा आपल्या हातातलं शस्त्र खाली ठेवलं आणि पळत येऊन तो भगवंताला प्रेमानं येऊन भेटला, सप्रेम येऊन भेटला. लगेच अर्जुनालाही तो वीरवर्मा येऊन भेटलेला आहे.
आपुले सर्व राज्यधन तत्काळ केले कृष्णार्पण, शास्त्र संख्या दिवस राहून आदर केला बहुतची.
अहो त्या ठिकाणी त्या वीरांगणामध्ये तो वीरवर्मा आला, भगवंताला प्रेमाने येऊन भेटला, अर्जुनाला भेटला आणि सहा दिवस त्या युद्धभूमीवर भगवंताच्या सेवेत भगवंताची सेवा करीत किंवा भगवंताच्या सन्निध सहा दिवस मुक्काम केला. आणि मुक्काम करून तो स्वतः नाही, त्यानं त्या वीरवर्म्यानं आपलं जे काही राज्य आहे, राज्य संपत्ती धन तन मन धनानं भगवंताला शरण गेलेला आहे.
भांडारे समर्पिली सर्व एकवीस सहस्र दिले आस्व, ये मे येऊन वंदिला माधव गेला स्वस्थाना त्यावरी.
अहो ज्या वेळेस त्या यम त्या वीरवर्म्यानं भगवंताची शरणागती केली त्यावेळेस एकवीस हजार रथ, घोडे, हाती असं बरचसं असं सैन्य त्या भगवान श्रीकृष्णाला समर्पित केलं. त्यावेळेस स्वतः यमराजे भगवंताच्या जवळ आले, भगवंताला शरणागती केली आणि भगवंताची शरणागती करून नमस्कार करून आपण आपल्या यमालयाला निघून गेलेले.
श्रीकृष्ण वचने करोण वीरवर्मा दळ घेऊन साये चालिला संपूर्ण तनुमान धन घेऊन या.
अहो तो असणारा वीरवर्मा भगवान श्रीकृष्णाच्या इच्छेप्रमाणे किंवा भगवान श्रीकृष्णाच्या इच्छेनं तो स्वतः आपल्या राज्यामधून सर्व धन संपत्ती तन मन धन बरोबर घेऊन भगवंताला अर्पण केलं आणि अर्जुनाचे घोडे रक्षण करण्यासाठी त्यांच्या पाठीमागं त्यांच्या बरोबर जाऊ लागलेले.
पुढे नंदडोह.